नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, या जिल्ह्यातील एकशे तीस कोटी दहा लाख शेतकऱ्यांच्या खात्यात हा पीक विमा वाटप करण्याची माहितीही समोर आली आहे. तर मित्रांनो, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात हा पीक विमा जमा होण्यास ही सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत या जिल्ह्यातील सर्व शहाण्णव महसूल मंडळांमध्ये सोयाबीन पिकांसाठी हंगामातील प्रतिकूल परिस्थिती जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी मंजूर केली होती. तर या घटकानुसार जिल्ह्यात आतापर्यंत एकशे तीस कोटी दहा लाख रुपयांचा अग्रिम पीक विमा वाटप झाल्याची माहिती कृषी विभागाच्या सूत्रांनीही दिली आहे. तर मित्रांनो, ही बातमी आहे नांदेड जिल्ह्यातील. नांदेड जिल्ह्यातील जुलैमध्ये झालेल्या अतिवृष्टी तसेच ऑगस्टमधील पावसाची अनियमितता यामुळे खरीपातील पिकांचे पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त हे नुकसान झाले होते. तर अशा वेळी जिल्ह्यातील पीक विमाधारक शेतकऱ्यांना पीक नुकसानीच्या पंचवीस टक्के अग्रिम रक्कम मिळावी यासाठी जिल्हा प्रशासनास अधिसूचना या काढण्याबाबत सूचना या शासनाकडून दिल्या होत्या. तर यानुसार जिल्ह्यांमध्ये समितीमार्फत सर्वेक्षण हे करण्यात आले. तर यात जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये पिकांच्या उद्ब उत्पादकतेमध्ये पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त हे घट असल्याचे निदर्शनास आले होते. तर यामुळे जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी सोयाबीन, कापूस, तूर व खरीप ज्वारी या पिकांसाठी हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या घटकांची अधिसूचना या दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी लागू केली होती. तर या सूचनेद्वारे जिल्ह्यातील सर्वच शहाण्णव महसूल मंडळातील विमाधारक शेतकऱ्यांना पीक विमा नुकसानीच्या प्रमाणात पंचवीस टक्के रक्कम ही अग्रिम विहित मुदतीत देण्याचे निर्देश विमा कंपनीला दिले होते. तर यानुसार नांदेड जिल्ह्यातील दोनशे पंच्याऐंशी कोटींचा अग्रिम विमा मंजूर झाला आहे. तर त्यापैकी आतापर्यंत एकशे तीस कोटी दहा लाखांपेक्षा अधिकची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यांवर ही जमा करण्यात आल्याची माहिती ही विमा कंपन्यांनी ही दिली आहे. तर आधार प्रणालीद्वारे परतावा हा वाटप करण्यात आलेला आहे. तर यावर्षी प्रथमच केंद्र शासनाने निर्देशन दिल्याप्रमाणे आधार प्रणालीद्वारे प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या पोर्टलवरून नुकसान भरपाई रक्कम ही थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही जमा करण्यात येत आहे. तर विमा नुकसान भरपाई जमा करण्यास होत असल्याने विलंबासंबंधित जिल्ह्यातील प्रति लोकप्रतिनिधी व पदाधिकाऱ्यांमार्फत पाठपुरावा हा चालू आहे. तर नुकसान भरपाई ही जमा करण्यात पोर्टलवरून काही तांत्रिक अडचणीमुळे विलंब होत असून लवकरच उर्वरित रक्कम ही शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उर्वरित रक्कम ही लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात ही वर्ग करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच पीक विम्यासंदर्भात व अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात माहिती जाणून घेण्यासाठी Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद.